मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जोर्वे येथील महिला भगिनींच्या वतीने महायुती सरकारचा कृतज्ञ सोहळा संपन्न. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जोर्वे येथील महिला भगिनींच्या वतीने महायुती सरकारच्या कृतज्ञ सोहळा जोर्वे येथील महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवा कार्यालयाच्या माध्यमातून शासनाच्या लोकाभिमुख योजना शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवून पाठपुरावा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबविण्यात आली व गावातील एकही महिला भगिनी सदर योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी गावातील 20 सामाजिक कार्यकर्त्यांची टीम बनवून सर्व महिला भगिनींची यशस्वीरित्या फॉर्म भरण्यात आले. महिला भगिनींच्या खात्यावर 3000 रुपये हप्ता जमा झाल्यानंतर जोर्वे येथील महिलांनी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सौ शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि ज्या महिलांनी अहोरात्र परिश्रम करून ऑनलाईन फॉर्म भरले त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी फॉर्म भरण्याच्या प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या सौ मीनाताई इंगळे, सुजाता इंगळे, ज्योती काकड, शीतल इंगळे, अश्विनी बलसाणे, सुनीता जोरवेकर, दुर्गा लोणारी, दिव्या सोनवणे, पूजा भवर, मंगल देशमुख यांचा ग्रामस्थांनी शाल व प्रमाणपत्र, प्रभू श्रीराम मूर्ती देऊन सत्कार केला आणि ही योजना प्रभावीपणे पार पाडणारे जोर्वे गावचे किंगमेकर आणि धर्मवीर अशी उपाधी देत उपसरपंच गोकुळ दिघे व सचिन दिघे यांचा संपूर्ण महिला व ग्रामस्थांनी टाळ्यांच्या कडकडाटात यावेळी सत्कार केला. गावच्या सरपंच सौ प्रीतीताई दिघे व गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाठीशी खंबीरपणे उभे राहावं आणि महायुती सरकारच्या पाठीमागे खंबीर उभे राहावं असे आपण जी अपेक्षा व्यक्त केली, तर निश्चितच या गोष्टीच्या बाबतीत काळजी करण्याची खरोखर आवश्यकता नाही आहे. कारण आता सर्व भगिनींचा मोठा आशीर्वाद महायुती सरकार बरोबर आहे. कारण हे सोपे नाही, हे आता फिट झाले, कारण त्यांच्यामध्ये ताकद आहे. सरकार आणण्याची ताकद आहे, पाडायची ताकद आहे. शेवटी कोणत्या महिला भगिनींना वाटणार आहे की आपले पैसे बंद व्हावं? त्याच्यामुळे सरकार कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुती सरकारच येणार आहे आणि आलंच पाहिजे. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कालच जाहीर केलं की आता 1500 रुपये आपण आपल्या भगिनींसाठी एक अर्थसहाय्य जरी आज सुरुवात केली तर भविष्यामध्ये त्याचे बहुतेक अजून 2 होतील, 2.5 होतील किंवा कदाचित 3ही होतील. तर अशा पद्धतीनं काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी काल पुण्याच्या सभेमध्ये जाहीर केलं आणि नक्कीच निश्चितच भविष्यात याच्या जो अर्थसहाय्य याच्यामध्ये वाढ होणार याच्यात कोणतीही शंका आपल्या कोणाच्या मनामध्ये नाहीये. तर आपण आता ज्या आपल्या महिला भगिनींनी जे फॉर्म भरले आणि आपल्या ऑफिसच्या माध्यमातून 850 यशस्वीरित्या त्या महिला भगिनींच्या खात्यांवर पैसे जमा झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जरी आपण बऱ्याचशा महिला भगिनींच्या मध्ये एक शंका आहे की काही भगिनींच्या खात्यावर पैसे अजून अद्यापर्यंत जमा झालेले नाही, तर मी खात्रीशीर सांगतो का आपल्या गावातील 90% महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. फक्त अडचण काय आहे का काही भगिनींना असं वाटत होतं की आपण जे बँकेचं पासबुक दिलं त्याच खात्यावर पैसे जमा झाले काय, पण असं अजिबात नाहीये. तुमचे जर 3-3 4-4 खाते असतील आणि आधार सीडिंग ज्या खात्यावर असेल तर त्याच खात्यावर ते पैसे जातील, कारण शासन पैसे हे बँक अकाउंटवरून सोडत नाही तर आधार कार्डवरून म्हणजे आधार सीडिंगवरून सोडतोय. त्याच्यामुळं असं कोणीही मनात आणू नका का आम्हाला मेसेज आला नाही का काय. आपण निश्चित असे बरेचसे महिला आहे का ज्यांचं आधार सीडिंग पण झालेलं नाही, तर त्याची स्वतंत्र यादी आपल्याकडे आलेली होती, तर त्यांना आपण फोन करून पर्सनली फोन करून सांगितलं की तुम्ही आधार सीडिंग आपल्या बँक अकाउंटला करून घ्या. त्या पद्धतीने त्यांनी ते काम पण केलेलं आहे आणि पुन्हा त्यांच्या खात्यावर लगेच दुसऱ्या दिवशी पैसे पण जमा झालेले आहे. आणि अशा काही महिला आहे का ज्यांचं आधार कार्ड सीडिंग म्हणजे माहेर नुकत्याच लग्न झालेल्या ज्या महिला असतील तर त्यांचं माहेरकडे खातं होतं समजा कॉलेजला असताना वगैरे, तर त्याला ते आधार सीडिंग झालेले, तर त्या खात्यावर त्यांचे पैसे गेलेले, खात्यावर स्वतःचेच पैसे गेलेले. फक्त आपण आपले अकाउंट चेक करून बघा, जर 3-4 अकाउंट असेल तर कोणत्या अकाउंट त्याच्यावर हे गेलेले आहे, कारण पोस्टाच्या खात्यावरचे बऱ्यापैकी मेसेज मोबाईलवर येत नाही, किंवा पूर्वी जर 10 वर्षापूर्वी कोणाचं खातं असेल तर त्यावेळेस जो मोबाईल नंबर त्या खात्याला आपला लिंक असेल आणि आज तो मोबाईल नंबर समजा आपला बंद आहे किंवा आपल्याकडे आज तो मोबाईल नाही, त्याच्यामुळे तो मेसेज आपल्याला आलेला नाही. म्हणजे असं समजायचं नाही का मेसेज आला नाही म्हणून का पैसे झालेले नाही, तर 100% आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. आपल्याला फक्त बँकेत जाऊन चेक करायचं आहे आणि घाई करू नका पैसे काढायला. काल लगेच लाईन लागले पैसे काढायला, काहीतरी विरोधकांनी प्रचार सुरू केला का पैसे मागे जातील, असं कुठं असतं का? आपल्या खात्यातले पैसे कुठं कोणाला काढता येते का मागे? काहीतरी फक्त सरकारची बदनामी करायची, महिलांमध्ये संभ्रम तयार करून द्यायचा, बँकेमध्ये गर्दी करायची, त्याचे फोटो सेशन करायचे, महिलांची किती हाली आहे असं त्याचं परत हे करायचं. तर असं काही नाहीये, सगळ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहे, पैसे कुठं जाणार नाहीये. तुमचे पैसे आम्हाला काढता येणार नाही किंवा आमच्या खात्यावर आलेले तुम्हाला काढता येणार नाहीये, त्याच्यामुळं कोणीही घाई करू नका. तर या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या महायुती सरकारचं, आपल्या मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर आपले कुटुंब प्रमुख पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आपल्या सर्व जोर्वे ग्रामस्थांच्या वतीने विशेष आभार मानतो. कष्ट घेतले, कारण योजना सुरू झाल्यानंतर सर्वांचं जे ऑनलाईन फॉर्म भरायची प्रोसेस होती, अतिशय किचकट प्रोसेस होती आणि साईट चालत नसल्यामुळे आपल्या भगिनींनी रात्रीचं उठून 11-11, 12-12 वाजता उठून फॉर्म भरले. कधी कधी पहाटे उठून फॉर्म भरले. बरेचसे लोक सांगतात आम्हाला 11 वाजता रात्री मेसेज OTP विचारायला फोन आला, कसं काय OTP द्यायचा. पण म्हणजे खरोखर त्यांनी रात्रीचं जागून पहाटे लवकर उठून ते फॉर्म भरण्याची प्रोसेस केली आणि एकदम यशस्वीरित्या जे काही फॉर्म कोणते रिजेक्ट झाले असेल तर ते फॉर्म पुन्हा त्याच्यात काही त्रुटी असेल तर ते पुन्हा त्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड करून पुन्हा अपलोड करायचं काम त्या आपल्या यांनी जे फॉर्म ज्यांनी भरले तर त्यांनी अतिशय कौतुकास्पद कार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या त्यांच्याच खऱ्या कष्टाने आपल्या गावातील तब्बल 1200 लाभार्थ्यांना या ठिकाणी पहिला हप्ता मंजूर झाला आणि त्याच्यातून 850 फॉर्म आपल्या या भगिनींच्या माध्यमातून भरले गेलेले आहे.
मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा.